गुड मॉर्निंग सगळेले, शुभ सकाळ. तर आता वाजले दहा, हे पा दहा वाजले. घड्याळ दूर आहे म्हणून काही पूर्ण क्लिअर दिसत नाही. तर दहा वाजून गेले. तर आता घरातच आहे, तर घरातून व्हिडिओ काढते. तर त्याच्यामागे कारण असं आहे, घरातून व्हिडिओ काढून काढून राहिली मी तर सांगतो की स्टॉल बंद आहे किती दिवसापासून, आठ दिवस झाले स्टॉल बंद आहे. अ- अजून किती दिवस स्टॉल बंद राहील हे काही मी कन्फर्म सांगू शकत नाही की किती दिवस बंद राहील, पण बंद आहे स्टॉल. म्हणून मी घरातून व्हिडिओ काढवली आणि लई दिवस झाले व्हिडिओ काढला नाही. म्हणलं तुमच्यासोबत शेअर करा की बाबा व्हिडिओ काहून येत नाही, काय झालं, त्याच्यासाठी म्हटलं जरा लंबा व्हिडिओ काढू दोन तीन मिनटाचा. तर विषय असा आहे की मी स्टॉल लावतो फुटपाथवर दवाखान्याच्या बाजूले आणि थोडासाच नाश्ता असते मग, जास्त काहीच नसते. इडली, वडा, पोहे, डोसा, चहा. तर हे तुम्हाला माहीतच आहे, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्याला बोलत असतो नाश्ता करायला. एवढंच होते की मग दाखवून होत नाही, कारण डबे उघडणं लावणं ते काही होत नाही, त्याच्यानं फक्त मी तुम्हाला नाश्त्याला बोलवत असतो. तर आठ दिवस झाले बी एम सीवाल्याचा त्रास इतका चालू आहे की तुम्हाला सांगायचं काम नाही. आणि एवढे नालायक लोक आहे ना, इतके नालायक लोक, इतकी नीच पातळीचे आहे ना की त्याचा नीचपणा आपण पाहूही शकत नाही, इतके नालायक आहे. जो कमवते ना तर त्याला अजिबात कमवू देतील नाही, आणि जो कमवते ना त्याच्यासोबत ते बी उभे राहतात. तुम्ही म्हणसाल की काय म्हणते, जो दोन रुपये चार रुपये कमवते ना ते त्याच्या डोळ्यात सलता, आणि जे लाखायनं कमवता ना तर ते त्याचे डोळे फुटके होता, तर ते त्याला काही म्हणत नाही. आपल्यासारख्या गरीब माणसाला लगेच त्रास देतील, लगेच त्याचं सामान उचलतील पळतील. कोणाचं फक्त ग गरीब माणसाचं बरं, गरीब माणूस जो इकायला बसला ना त्याचं सामान उचलतील. बाकी जो पैशावाला आहे ना त्याच्याकडे पाहत बी नाही, त्याला घाबरतात ते, त्याचे पाय चाटता की बुटं चाटता त्याचं त्याला ठाऊक. कारण मला माहीत आहे की मी जरी राहतो ना, मी विक्रोलीत राहतो, मुंबईला विक्रोलीत राहतो, टागोर टागोरनगरमध्ये. तर टागोरनगरच्या दोन नंबरले जाऊन पहा म्हणा, तुमची हिंमत असेल तर काही उचलून दाखवा. तिकडे जातही नाही ते. ते जातील कुठे, मंडे मार्केटमध्ये, म्हणजे सोमवारचं मार्केट असते तेव्हा कधीतरी. आणि मी स्टॉल लावतो त्या गल्लीनं, म्हणजे त्या रोडनं जातील, फक्त मै उचलतील, बाकी कोणाचं उचलतील नाही ते, कारण ते घाबरतात इतके. मला घाबरत नाही ते, कारण मरेल माणसाला मारतात ते, जिवंत माणसाला मारत नाही ते, असे लोक आहे. तर स्टॉल बंद आहे लई दिवस झाले, तर म्हणून काही व्हिडिओ टाकणं झाला नाही. इतकं नुकसान झालं, खरं सांगू तर इतकं नुकसान झालं, खाया प्यायचे एवढे वांदे झाले, कारण पोरं आहे दोन गयात, त्याचं पप्पा गावाला जायला आहे. तर गॅस संपली, म्हणजे इतक्या गोष्टी सांगू सांगू शकत नाही मी. गॅस संपली, लाईट बिल आलं, रूम भाडं आलं आणि माणूस गावाला जायला आहे आणि मग स्टॉल पूर्णपणे बंद आहे, पूर्ण म्हणजे पूर्णच बंद आहे. मी घरातच आहे. तर आता स्टॉल कधी चालू करीन, काय चालू करीन हे काय मला अजून माहीत नाही, कारण त्या लोकांनी माझे स्टूल घेऊन गेले, स्टूल घेऊन गेले तर गेले, फोडूनही तिकडे टाकले त्यांनी स्टूल. मी आणायला गेली तरी तीनशे रुपये भरले आणि मग स्टूल आणले. कारण माहीत आहे का, तीनशे रुपये भरले, फुटले तर फुटले म्हणलं जाऊ दे. पण ते स्टूल आणण्याच्या मागे कारण काय माहिती आहे का? लय कष्ट करून ते स्टूल घेतले होते. लय म्हणजे लय कष्ट करून ते स्टूल घेतले. आपण रोडवर गेलो ना, आपल्याला रुपया पण सापडत नाही. आणि सापडला ना तर रुपया उचलून आपण किती खुश होतो तर आपल्याला लयच माहीत आहे. आणि कष्ट करून जर तुम्ही काही वस्तू घेतली तर त्याच्यात तुमचा किती जीव राहते, खूप जीव राहते, लय जीव राहते की कोणाला द्यावं वाटत नाही आणि कोण आपल्या वस्तूकडे पाहावी वाटत नाही. तर अशी गोष्ट असते. तर माझे स्टूल मी आणले सोडून, फुटले ते तरी मी सोडून आणले की म्हटलं जाऊ दे, मी त्याला काहीतरी तार तुरानं बांधून वापरीन गड्या. एक स्टूल फुटला, एक स्टूल चांगला आहे. तर म्हणलं तो फुटेल स्टूल मी वापरीन, चांगला स्टूल मी गिऱ्हाईकाला बसायला देईन. तर असे दिवस झाले, आठ दिवस झाले स्टॉल बंद आहे. अजून किती दिवस बंद राहील माहीत नाही. बाकी रेसिपी टाकायचा लई विचार करतो, पण रेसिपी काही टाकणं होत नाही. असं नाही की आम्ही जेवण करत नाही, जेवण करतो, पण विषय फक्त आहे की जेवण मी एकच टायमाला बनवतो संध्याकाळी. आणि संध्याकाळी काय होते, पोरगीचा अभ्यास राहते, नाही पोरगा फोन पाहते, तर मी जेवण बनवताना हे पोरं काही मदत करत नाही व्हिडिओ काढायची, म्हणून काही व्हिडिओ काढणं होत नाही. बस आजच्या दिवशी एवढंच हेच सांगायचं होतं की स्टॉल बंद आहे आणि त्या बंद याच्या मागे व्हिडिओ येत नाही, कारण व्हिडिओ येत नाही कारण स्टॉलच नाही तर व्हिडिओ कोणाचा काढू, असा विषय आहे. तर बस आजच्या दिवशी एवढंच. बाकी तुमचं मत काय नक्की कमेंटमध्ये सांगा. गरीब माणसाला सपोर्ट करायच्याऐवजी गरीब माणसाला तंग काऊन करता हेच समजत नाही. बाकी ये काही सुचत नाही बोलणं, एकदम डोकं म्याळ झालं. तर बाकी चॅनलला कनेक्ट राहा, लई सारं प्रेम द्या, लई सारे आशीर्वाद द्या. आणि तुम्हाला काय वाटलं ना नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.